ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सातबारा उतारा आधार लिंक करा, नणदी परिसरातील शेतकऱ्यांना तहसील कार्यालयाकडून आवाहन. चिकोडी तालुक्यातील नणदी, नणदीवाडी, एकसंबा, मलिकवाड, नागराळ, नेज परिसरातील शेतकऱ्यांनी एकतीस मार्च दोन हजार चोवीसच्या आत आपल्या नावावरील सर्वांच्या सर्व सातबारा उतारा आधार लिंक व मोबाईल लिंक करून घ्यावा असे आवाहन चिकोडी तहसील कार्यालयाकडून करण्यात आलं आहे.
हे आधार लिंक व मोबाईल लिंक प्रत्येक गावातील ग्रामवन कार्यालयामध्ये करण्यात येणार आहे. जर आपण आपल्या सातबारा उतारा आधार लिंक व मोबाईल लिंक केला नाही तर भविष्यात मिळणाऱ्या शासनाच्या अनुदान व इतर सवलती तसेच भविष्यात मिळणारे पीक कर्ज मिळणार नाही. भविष्यात जर केंद्र सरकारकडून तसेच राज्य सरकारकडून पीक कर्जमाफी मिळाली तर त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही. एकतीस मार्च पूर्वी जर उतारा आधार लिंक केला गेला नाही तर त्यापुढे आधार कार्ड व उतारा लिंक करण्यास मोठा दंड लावण्यात येणार आहे. तरी सर्वांनी येत्या एकतीस मार्च दोन हजार चोवीस पूर्वी आपले सर्व उतारे आधार कार्ड लिंक करून घ्यावे असं आवाहन चिकोडी तहसील कार्यालय व नणदी नेज तहसील विभागाकडून करण्यात आले आहे.